नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरतीला जिल्ह्यानुसार किती अर्ज आलेले आहेत. प्रत्येकाने कुठेतरी फॉर्म भरलेला असणार आहे. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे तिथे नेमके कॉम्पिटिशन किती आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की तुम्ही फॉर्म भरला त्या ठिकाणी रिक्त जागा किती आहेत आणि त्या रिक्त जागानुसार मग तुम्हाला आलेले अर्ज या ठिकाणी लक्षात येतील. बघा, सगळ्यात कमी अर्ज जे आहे ते नंदुरबारमध्ये आलेले आहेत 113, धुळ्यामध्ये 384 अर्ज आलेले आहेत, लातूरमध्ये 945, वाशिममध्ये 1613 अर्ज या ठिकाणी आलेले आपण बघतोय. गडचिरोलीमध्ये 1698, नागपूरमध्ये 2000, छत्रपती संभाजीनगरमध्ये 2233 अर्ज आहेत, पालघरमध्ये एक जवळपास 2600 आहेत, अकोल्यामध्ये 2900, अहमदनगरमध्ये 3500च्या आसपास अर्ज आहेत, अमरावतीमध्ये सुद्धा 3700 अर्ज आपण बघतोय, परभणीमध्ये 3890, बुलढाण्यामध्ये 3900, सिंधुदुर्गमध्ये 4200, पुण्यामध्ये 4500, सांगलीमध्ये सुद्धा जवळपास 4500 अर्ज आहेत, वर्ध्यामध्ये सुद्धा जवळपास 4500 प्लस अर्ज या ठिकाणी आपण बघतोय. पुढे भंडाऱ्यामध्ये 5500, रायगडमध्ये 6500, कोल्हापूरमध्ये सुद्धा 6600 जवळपास, चंद्रपूरमध्ये 7000 अर्ज आहेत, नांदेडमध्ये 7200, बीडमध्ये जवळपास 8,750 अर्ज आपण बघतोय, जालन्यामध्ये 9500 अर्ज या ठिकाणी आलेले, सोलापूरमध्ये 10,000, नाशिकमध्ये 11,000, जळगावमध्ये नाशिक आणि जळगावमध्ये जवळपास 11,500, साताऱ्यामध्ये 13,500, यवतमाळमध्ये 32,000 अर्ज आलेले आहेत आणि रत्नागिरीमध्ये 41,000 अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, यावरून तुमच्या लक्षात येतं की नेमकं कॉम्पिटिशन कशा पद्धतीने असू शकते. आता ग्रामसेवक भरतीचा अभ्यास करायचा असेल तर मग तुमच्यासाठी अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यावर ग्रामसेवकची विजयी भव बॅच आहे. कुठे किती अर्ज येऊ द्या, आपला अभ्यास कट्टा ॲपवरचे जे विद्यार्थी आहेत, जे प्रामाणिकपणे अभ्यास करतायत, त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी पक्का असणार आहे. चला, सगळ्यांना शुभेच्छा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.